चला तर बालमित्रांनो पाठ अठरा कृष्णाची चतुराई भाग तीनचे पुढची प्रश्नोत्तरांचा अभ्यास करूया मुख्य प्रश्नचार खालील वाक्यांचा अर्थन बदलता प्रश्नार्थ वाक्य बनवा एक त्या निर्मल साधूविषयी तुला शंका आली उत्तर त्या निर्मल साधूविषयी तुला शंका आली का दोन अशी कोठे रीत पाहिली नाही उत्तर अशी कोठे रीत पाहिली आहे का तीन मी योग्य तेच सांगेन उत्तर मी अयोग्य ते सांगेन का चार माझा निश्चय ढायचा नाही उत्तर माझा निश्चय ढेल का मुख्य प्रश्न पाच तुमच्या शाळेत प्रजासत्ताक दिवस साजरा करण्यासाठी तुमच्या गावाचे सरपंच नगरसेवक आणि एस तेम सी सभासदांना आमंत्रण देण्यासाठी आमंत्रण पत्रिका तयार करा विषय प्रजासत्ताक दिनाचे आमंत्रण स्थळ तुमच्या शाळेचे नाव वे वे दिनांक दिनांक आदरणीय सरपंच नगरसेवक एस तेम सी सभासद आपणास कळविण्यात आनंद होतो की तुमच्या शाळेचे नाव मध्ये प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात येत आहे या कार्यक्रमास आपण प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित रहावे ही विनंती आपले विश्वासू तुमच्या शाळेचे नाव मुख्य प्रश्न सहा कृष्ण आणि बलराम यांच्या स्वभावाविषयी प्रत्येकी चार वाके लिहा कृष्ण कृष्ण हुशार चलाख विनोदी आणि युक्तिबाज होता तो आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी कोणत्याही युक्त्या वापरत असे बलराम बलराम भोळा सरळ स्वभावाचा आणि धार्मिक होता तो साधुसंतांवर विश्वास ठेवणारा होता मुख्य प्रश्न साथ है नाटक तुमच्या शाळेत करायचे असेल तर तुम्ही काय काय तयारी कराल पात्रांची निवड करणे संवादांचा सराव करणे वेशभूषा आणि रंगभूषा तयार करणे पार्श्वसंगीत आणि प्रकाश योजना तयार करणे स्टेज तयार करणे पुढील अभ्यासासाठी क्लिक करायला विसरू नका आभार